दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम देण्याची ग्वाही केंद्रियमंत्री प्रतापराव जाधव. भर पावसातही शेतकऱ्यांच्या बांधावर केली पाहणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित क्षेत्राची पाहणी केंद्रियमंत्री प्रतापराव जाधव यांनी सुरू केली असतानाही पाऊस सुरू असतानाही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली आहे. नुकसानीचे पंचनामे त्वरित करून शासनाला सादर करा असे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. तर दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा असंही सरकार पाठीशी तुमच्या खंबीरपणे उभा आहे असा त्यांनी विश्वास दिला आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दाडी फाटा, बोरखाडी पांगंडी, चांगेफळ, देवखेड, रुमणा शिवारात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाचा दौरा केंद्रीय आयुष आरोग्य कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केला आहे. सकाळपासूनच या परिसरामध्ये पाऊस सुरू असतानाही त्यांनी अंगात रेनकोट घालून शेतकऱ्यांच्या बांधावर ते गेले आहेत. नुकसानीची पाहणी केली आणि प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले आणि शेतकरी बांधवांशी संवाद साधलेला आहे. आलेल्या नैसर्गिक संकटाला आपण सर्व सामोरे जाऊ, सरकार तुमच्या पाठीशी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळावी या दृष्टिकोनातून शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं सांगून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई त्यांच्या खात्यात जमा होईल अशी ग्वाही त्यांनी शेतकऱ्यांना दिलेली आहे.
बावीस सप्टेंबर रोजी सिंदखेडराजा तालुक्यातील काही परिसरामध्ये अगदी ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्या पावसामुळे विद्रुपा नदी असेल, डोडरा नदी असेल, आजूबाजूचे ओढे नाले असतील, त्यांना महाभयंकर असे पूर पूर आलेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या नदी नाल्याकाठच्या सगळ्या जमिनी खरडून गेल्या, पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि जवळपास गेल्या पूर्ण पावसाळाभरच हा कमी जास्त प्रमाणात सतत पाऊस असल्यामुळं अनेक चांगल्या ठिकाणी जमिनीमधले सुद्धा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या सगळ्या पिकाचे पंचनामा करण्याचे निर्देश आम्ही प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. कोणाच्या विहिरी खचलेल्या असतील, पुढे रस्ते खराब झालेले असतील, पुढे सोलर पंप वगैरे खराब झाले असतील, विद्युत पंप वगैरे पडलेले असतील, या सगळ्या बाबीचे निर्देश संबंधित वेगवेगळ्या संबंधित विभागाला त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहायला नको असे सक्त आदेश सुद्धा आम्ही दिलेले आहेत. प्रत्येक ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येकाला त्याच्या नुकसानीच्या प्रमाणामध्ये शासन नियमाप्रमाणे मदत त्याच्या पदरामध्ये पडली पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sindkhed Raja.